कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मुंबई गोवा महामार्गावरील रखडलेले चौपदरीकरणाचं काम लवकर पूर्ण व्हावं म्हणून आपण केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेणार असल्याचे खासदार सुनील तटकरे यांनी सांगितलं आहे.
महामार्गाचं रखडलेलं काम, तर तुम्हाला काय वाटते नेमकं या मागची कारण आपण शोधलीत का? सरकार का उशीर झाला?
दोन बाबी आहेत की एकतर पहिला टप्पा रखडला पळस्पा ते इंदापूर, त्याच्यात वन खातं, कन्हाळा अभयारण्य याच्यामुळे थोडीशी दिरंगाई झाली. पहिल्या टप्प्यामध्ये डांबरीकरणाचं काम होतं, ठेकेदार बँकरप्ट झाला, त्याला आता निधी मिळाला, त्याच्यातलं काम बऱ्यापैकी झालं. पण इंदापूर आणि माणगाव इथलं बायपासचं काम रखडलं आहे. तिथे पुढे थोडंसं टोळवीरचं काम आसपास काम थांबलं आहे. पण तिथून मात्र थेट काल मी आलो ते अगदी चिपळूणपर्यंत सगळ्या रस्त्याचं काम पूर्ण झालं आहे. पुढचं काम राहिलेलं आहे, मी नाकारत नाही. रस्ता दीर्घकाळ रेंगाळला ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. त्याच्यात दोन कारणं होते, एक वनजमीन, त्यानंतर भूसंपादनाच्या रक्कम याच्यात कमी अधिक जे काय झालं, काही नवीन निर्णय झाले, त्याच्यामुळे सुद्धा थोडंसं काम अडलं गेलं. पण आता त्याच्यातील सगळे अडचण दूर झालेत. काही ठेकेदार हे सुद्धा काळ्या टा यादीत टाकण्याच्या लायकीचे होते, त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झालेली आहे. दोन हजार पंचवीस अखेर हा सबंध रस्ता म्हणजे आपल्या हद्दीपर्यंत ते पळसप्यापासून पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे आणि आमचा पाठपुरावा आहे.
त्या मार्गामध्ये.
रत्नागिरी जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे काम कमी आहे हे मान्य करून खासदार तथा प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी पार्टी अधिक मजबूत होण्यासाठी काम केले जाईल असं सांगितले.
आढावा घेतात तर सरकारी आढावा घेतात, पक्षाचा आढावा घेताना रत्नागिरी राष्ट्रवादी कुठे आहे याचा आपण काय?
एक असं आहे की गेले काही दिवसामध्ये, कारण नव्याण्णवला ज्यावेळेला <clears throat> मी रत्नागिरीचा पालकमंत्री झालो त्याला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आमचा एकही लोकसभा सदस्य नव्हता, एकही विधानसभा सदस्य नव्हता, एकही पंचायत समिती चिपळूण वगळता नव्हती, नगरपालिका नव्हती. पण नंतर पक्ष वाढत गेला, पक्षाचे दोन आमदार झाले, पक्षाच्या नगरपालिका आल्या, जिल्हा परिषदेमध्ये चांगल्यापैकी यश मिळालं. आलटून पालटून म्हणजे चारला उदय सामंत रमेश कदम आमदार होते, नऊला उदय सामंत भास्करराव जाधव आमदार होते, चौदाला भास्करराव जाधव आणि संजय कदम आमदार होते, एकोणीसला शेखर निकम आमदार होते, आताही शेखर निकम आमदार आहेत. पक्ष पक्षाचं संघटन आहे, थोडं कमी आहे, त्या बाबतीमध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून आणि या जिल्ह्याचा एकेकाळचा पालकमंत्री म्हणून अधिक लक्ष घालून पक्ष पुन्हा एकदा अधिक जोमाने वाढवण्याचा प्रयत्न केला जाईल.
प्रेम तुमचं
शरद पवार आणि अजित पवार यांच्या दोन्ही राष्ट्रवादी पक्षाचे विलिनीकरण व्हावं की नाही यावर खासदार सुनील तटकरे यांनी जास्त बोलणे टाळले आणि विधानसभा निवडणुकीत जनतेने एक्केचाळीस आमदार देऊन आम्हाला मान्यता दिली आहे असे रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले.
शरद पवार भविष्यात दोन्ही पवार एकत्र येतील असं वाटतंय की आपली काय?
नाही, कोण कोणाला भेटलंय याची मला माहिती नाही. वाढदिवसाला आदरणीय पवार साहेबांना शुभेच्छा द्यायला आम्ही सगळेजण गेलो होतो. त्या शुभेच्छा आमच्या अंतःकरणापासून होत्या. गेले गेले अनेक वर्ष आम्ही साहेबांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छाच्या निमित्ताने होतो. समेत सुद्धा त्या ठिकाणी काम केलेलं आहे. विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये मी एवढं सांगेन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एन डी एमध्ये सहभागी होण्याचा निर्णय बहुमताने पक्षामध्ये घेतला. निवडणूक आयोगाने त्याच्यावरती मोहर उठवली. एवढंच नव्हे तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतलेल्या भूमिकेवरती रा-, महाराष्ट्रातल्या जनतेने एक्केचाळीस आमदार निवडून देऊन लोकशाहीचं शिक्कामोर्तब केलेलं आहे. अशा वेळेला आम्ही आमच्या भूमिकेशी पुढे त्याच पद्धतीने जाणार आहोत. एन डी एचे घटक राहणार आहोत. महायुतीमध्येच आम्ही पुढे पाच वर्ष स्थिरतेने कारभार करणार आहोत. अशा वेळेला ज्यांना कोणाला जे काय वाटेल, इतर जो पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्याच्या बाबतीतला ते, ते ठरवू शकतील त्या बाबतीमध्ये.
सर, झालं गेलं
अनेक शासकीय विभागात कर्मचारी पदे रिक्त आहेत असं विचारलं असता खासदार सुनील तटकरे यांनी हे मान्य आहे आणि त्यासाठी प्रयत्न करू असं सांगितलं.
कर्मचाऱ्याची कमतरता असल्यामुळे हे सगळं होत आहे असं तुम्हाला वाटत नाही?
नाही, एक असं आहे की जेवढे अधिकारी आहेत त्यांनी इफिशियंटपणाने काम करणं हा एक भाग आहे. कर्मचाऱ्यांची संख्या राज्यभरामध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये सुद्धा कमी आहे. नव्याने सरकार आलेलं आहे, तेव्हा रिक्त पदांची भरती ही कालबद्ध पद्धतीने करण्याच्या दृष्टिकोनातून नवीन आलेलं सरकार त्या ठिकाणी निश्चितच काळजी घेईल. शेवटी शंभर टक्के पदं भरल्याच्या नंतर अधिक कार्यक्षमतेने काम होऊ शकतील याच्यात माझ्या मनामध्ये दुमत असं काही कारण नाही. पण तोपर्यंत असलेल्या व्यवस्थेमध्ये सुद्धा काम करता येऊ शकतं. ते करण्यासाठी काय वेळेला कठोर भूमिका घ्यावी लागेल ती घेण्याच्या दृष्टिकोनातून पाठपुरावा केला जाईल.
केंद्राच्या योजनेत.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस.